हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मी तुम्हाला रस्त्यावरनं चालताना दिसते आहे, तर तुम्हाला मी सांगते का चालते, कारण आज आमचं गणपती बाप्पाचं सेकंड वर्कशॉप आहे, त्याचं आज ओपनिंग आहे. तर ते कुठे आहे? ढोकाळीला नंदीबाबाचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला हिनल हॉटेल. हे बघा, माझ्या मागे तिथे हिनल हॉटेल तुम्हाला दिसतंय. तर हिनल हॉटेलच्या अगदी समोर आहे. तर तुम्हाला मी दाखवते आमचा वर्कशॉप कसा आहे. तर येस, कसा बनवलेला आणि कसा सजवलेला आहे, मूर्त्यांनी पूर्ण छान असं दिसतोय. तर तुम्हाला मी दाखवेन, तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर येस, हे बघा मंगलमूर्ती कला केंद्र, हे आमचं वर्कशॉप आहे. आणि अपोजिट साईडला, त्या साईडला हिनल हॉटेल आहे. तर त्याच्या अगदी समोर आपलं वर्कशॉप आहे. तर तरी हाय कर, आपले सगळे गणपतीचे मेंबर्स आहेत, तुम्हाला नंतर दाखवेनच. मागच्या ब्लॉगमध्ये जे होते तेच आहेत आपले सगळे धडाडीचे कार्यकर्ते. तर आता मी पूजा करून घेते. आता मी आली आहे, तर मी आता पूजा करून घेते. तर चला आपण पूजेची तयारी करूया. तर आता छानशी रांगोळी काढून झाली आणि तुम्हाला मी बोलली बाजूला नंदीबाबाचं मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये आधी पूजा करून घेतो दरवर्षीप्रमाणे आणि नंतर आम्ही इकडे पूजा करतो. तर चला आपण मंदिरामध्ये पूजा करायला जाऊया.
चला, आता आपण आपल्या पूजेला सुरुवात करूया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. तर छान अशी पूजा झालेली आहे आणि आपला जसा बाथरूमला जो स्टॉल आहे, आपलं वर्कशॉप आहे, तिथे जशी पूजा झाली तशी सेम इथेही पूजा केली आहे. तर आता दोन्ही वर्कशॉप चालू झालेले आहेत. तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करायला या. आणि तुम्हाला मी जे सांगितलं होतं, हिनल हॉटेलच्या अगदी समोर आहे नंदीबाबाचं मंदिर, हे सगळ्यांनाच ओळखीचं आहे. नंदीबाबा मंदिराच्या बाजूलाच आपला मंगलमूर्ती कला केंद्राचा आपला स्टॉल आहे. तर उद्यापासून बुकिंग इथेही चालू आहे आणि ऑलरेडी बाथरूमलाही चालू झालेली आहे. तर नक्की या मैत्रिणींनो आणि आपले सगळे सबस्क्रायबर, आपले सगळे फॅमिली मेंबर्स या आणि तुम्हाला जशा मूर्त्या हव्या आहेत त्या मला कमेंट करून सांगा. तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेला होता. अजून आपला सेकंड टेम्पो येणार आहे, मी तुम्हाला सांगितलेलं. तर काही मूर्त्या आल्यावर मी तुम्हाला नक्कीच सांगेन. आणि फोटो तुम्हाला मी जसं पहिल्या ब्लॉगमध्ये बोललेली होती, जो तुम्हाला मूर्ती आवडली असेल त्या मूर्तीचा फोटो काढून तुम्ही मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक पाठवलेली आहे, तिथे मला फोटो तुम्ही मेन्शन करू शकता. कमेंटमध्येही सांगू शकता की कशी हवी आहे तुम्हाला मूर्ती. तर येस, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आमचा मंगलमूर्ती कला केंद्राचा, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.